नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. 22 सप्टेंबर 2025 तर या दिवसापासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होत आहे आणि आपली कुलदेवी आई भगवती आपल्या सर्वांच्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये या दिवसांमध्ये वास करणार आहे. आणि या नवरात्रीच्या काळामध्ये आपल्या देवीचा कुळाचार खूप महत्त्वाचा असतो. तुम्ही घटस्थापना करा किंवा नका करू, तरीही घरामध्ये अखंड दिवा लावा. आपण जेव्हा घटस्थापना करतो त्याबरोबर देवीची ओटी भरणं, नवरात्रीमध्ये कन्यापूजन करणं, होम हवन करणं आणि दुर्गा सप्तशती पाठ करणं, अखंड दिवा, तर हे सर्व महत्त्वाचे मानले जाते. तर या नवरात्रीमध्ये अखंड दिवा आपण कसा लावावा, कुठे लावावा, दिव्याची काजळी कशी काढावी, मंत्र कोणता म्हणावा, त्यासोबतच जर दिवा विझला तर काय करावे, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, अखंड दिवा कोण लावू शकतं? तर अखंड दिवा हे सर्वच लावू शकता. तुम्ही घट बसवा किंवा नका बसवू, तरीही तुम्ही अखंड दिवा हा लावू शकता आणि सेवा देखील करू शकता. अखंड दिवा का लावला जातो? तर या कालावधीमध्ये आई भगवतीने राक्षसाचा वध करते आणि तिच्या स्मरणार्थ हा दिवा आपण लावत असतो. या नवरात्रीच्या काळामध्ये देवीतत्व खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत झालेलं असतं आणि ज्या काही सकारात्मक लहरी आहेत तर त्या वायुमंडलाद्वारे आपल्याकडे आणण्याचं काम हे अखंड दिवा करत असतं. तसेच बऱ्याच ठिकाणी अखंड दिवा हा कायमस्वरूपी लावला जातो, म्हणजेच या नवरात्रीमध्येच नाही तर वर्षभरही अखंड दिवा हा लावला जातो. तर हा अखंड दिवा लावताना देखील काही नियम आपल्याला पाळायचे आहे. जर अखंड दिवा विझला तर घाबरू नका, तर तो तुम्ही परत देखील लावू शकता. तर देवीची क्षमा मागून तुम्ही तो परत लावू शकता. देवी कुणाचंही वाईट करत नाही. तर अखंड दिवा कसा लावायचा? तर ज्या ठिकाणी तुम्ही दिवा लावणार तर त्या ठिकाणी ती जागा आपल्याला स्वच्छ करायची आहे. त्यावर आपण एक चौरंग किंवा पाट ठेवायचा आहे, त्यावर लाल कपडा टाकायचा आहे आणि त्यानंतर एक ताट घ्यायचं आहे, मोठं ताट घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तांदळाची रास काढायची आहे. त्यावर हळद कुंकू अक्षता, हळद कुंकू अर्पण करायचं आहे. त्यासोबतच अखंड दिवा लावण्याआधी संकल्प करायचा आहे आणि तुमच्या घरामध्ये जर घटस्थापना करणार असाल तर त्यावेळी देखील तुम्ही संकल्प करू शकता आणि नसेल तर तुम्ही हा दिवा जेव्हा लावाल तर तेव्हा तुम्ही संकल्प करू शकता. तर आपल्या डाव्या हातावर उजव्या हाताने पाणी डाव्या हाताने उजव्या हातावर पाणी घ्यायचं आहे आणि हळद कुंकू फूल अक्षता आपल्याला त्यावर टाकायचं आहे. त्यानंतर तुमचं नाव गोत्र बोलायचं आहे आणि आई भगवतीला प्रार्थना करायची आहे की मी माझ्या घरामध्ये 9 दिवस मी तुझ्या स्मरणार्थ अखंड दिवा प्रज्वलित करत आहे आणि माझ्याकडून ही सेवा तुम्ही करून घ्या, असा संकल्प करायचा आहे आणि पाणी सोडून आपल्याला एका प्लेटमध्ये सोडून द्यायचं आहे. परत एक चमच पाणी घ्यायचं आहे हातावर आणि तेही सोडायचं आहे आणि हे पाणी आपल्याला तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला तुम्ही टाकू शकता. आणि ज्यावेळी तुम्ही पाटावर ताट ठेवून त्यामध्ये तांदळाची रास काढता. तर हे सर्व करत असताना आपल्याला नवार्ण मंत्राचं पठण करायचं आहे आणि त्या तांदळाच्या राशीवर आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. वातीची दिशा ही देवीकडे असावी किंवा दक्षिण दिशा सोडून इतर कोणत्याही दिशेला तुम्ही वात ही करू शकता. वात घेताना ही सव्वा हात घ्यावी आणि वात घेताना दोन वाती मिळून एक वात आपल्याला बनवायची आहे. 9 दिवस दिवा प्रज्वलित आपल्याला करायचा आहे आणि त्यासाठी मोठी वात घ्यावी. दीप हे तेजाचे प्रतीक मानले जाते आणि नवरात्रीमध्ये वायुमंडल शक्तितत्वात्मक तेजाने भरीव असलेल्या सतत तेवत असलेल्या ज्योतीकडे तेजात्मक लहरी आकृष्ट होतात. दीप प्रज्वलनाने त्या लहरी वास्तूत सातत्याने संक्रमण होत असतात आणि म्हणून अखंड दिव्याला खूप महत्त्व आहे. कुठलीही सेवा करताना आपण दिव्याच्या साक्षीनेच करायची असते आणि अग्निदेवतेच्या साक्षीने आपल्याला करायची असते. तर या दिव्यासाठी तिळीचे तेल तुम्ही वापरू शकता आणि नसेल तर जे असेल जे तुम्ही वापरत असाल तर ते वापरलं तरीही चालेल. तसेच दिव्याची वात ही छोटीच असावी. त्यानंतर काजळी कधी आणि कशी काढावी, तर जी दिवा जर विझला तर देवीची माफी मागायची आहे आणि परत दिवा तुम्ही लावू शकता. तसेच अखंड दिवा लावला की त्यामध्ये तेलामध्ये आपल्याला एक भीमसेनी कापराची वडी टाकायची आहे आणि तो वितळला की परत त्यामध्ये अजून एक भीमसेनी कापराची वडी तुम्ही टाकू शकता. तर भीमसेनी कापूर का टाकला जातो, तर बघा, जेव्हा आपण भीमसेनी कापूर तेलामध्ये टाकतो तर तेलामध्ये ऑक्सिजन लेवल ही चांगली असते आणि दिवा हा शांत होत नाही, म्हणजे विझला जात नाही आणि त्यासाठी भीमसेनी कापूर हे तेलामध्ये टाकलं जातं. तर दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्याला देखील हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे, फूल अर्पण करायचे आहे. तसेच हा दिवा आपण जी नवरात्रीमध्ये जी काही सेवा करत असतो तर त्याचं फळ हे आपल्याला अक्षय मिळावं त्यासाठी देखील हा अखंड दिवा लावला जातो. घटस्थापना करा किंवा नका करू तरीही अखंड दिवा लावायचा आहे आणि हा दिवा लावल्यानंतर आपल्याला एक मंत्र देखील म्हणायचा असतो. तर तो मंत्र असा आहे, ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. तर हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. त्यानंतर परत हळद कुंकू अक्षता फुल अर्पण करायचे आहे दिव्याला आणि नमस्कार करायचा आहे. दिवा लावल्यानंतर वारंवार वेळोवेळी दिवा बघत जा, त्याला काजळी आली असेल तर ती काढावी, त्यामध्ये तेल किती आहे किती नाही तर ते देखील बघावे आणि दिव्यामध्ये तेल हे भरपूर टाकावे. जेव्हा तुम्ही बाहेर जाणार, कामासाठी बाहेर जाणार तर तेव्हा देखील दिव्याची काजळी आणि दिव्यामध्ये तेल किती आहे तर हे बघून जावे. तसेच जो आपण भीमसेनी कापूर तेलामध्ये टाकलेला आहे तर तो संपला असेल तर त्यामध्ये परत भीमसेनी कापराची एक वडी टाकावी. तसेच जर दिवा चुकून विझला कधी तर क्षमा मागून तो दिवा तुम्ही परत लावावा. काजळी काढताना काजळी देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर खूप काळजी आली असेल तर त्यासाठी तुम्ही एक छोटा दिवा घ्यायचा आहे आणि तो आपल्याला या दिव्याने पेटवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर काजळी आपल्याला काढायची आहे. आणि काजळी काढताना जर दिवा विझला तरीही घाबरू नका. तर त्या दिव्याने आपण जो छोटा दिवा लावून घेतलेला आहे तर त्या दिव्याने तुम्ही हा दिवा परत प्रज्वलित करू शकता. तर दिवा विझल्यानंतर तुम्ही जर काजळी काढताना मोठा दिवा जर तुमच्याकडनं विझला तर तुम्ही संपूर्ण काजळी ही काढून घ्यायची आहे, स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर जो तुम्ही छोटा दिवा लावलेला आहे त्या दिव्याने तर तो आपल्याला परत त्या दिव्याने मोठा दिवा हा लावून घ्यायचा आहे. तर असं देखील तुम्ही करू शकता. तसेच तुम्हाला जर मासिक धर्म आला तर तुम्ही घरातील मोठ्या व्यक्तींकडून देखील दिव्याची काजळी ही काढून घेऊ शकता. तर याप्रमाणे आपल्याला करायचं आहे. तर अवश्य या काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला पाळायच्या आहे. जर तुम्ही अखंड दिवा लावत असाल तर आवर्जून या काही गोष्टींचं पालन करा. त्यासोबतच दिवा विझणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे.